नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जयाद्री शक्तिपीठ जेजूरगडवासिनी म्हाळसादेवीची नवरात्र सार्वजनिक महाआरती संपन्न. जेजुरीच्या मंदिरावर पिवळ्या भंडाऱ्याची उधळण. महाराष्ट्र कुलस्वामिनी जयाद्री शक्तिपीठ म्हाळसा बानाई देवीची मंदिरावर पिवळ्या भंडाऱ्याची उधळण करत शिवमल्हार महिला मंडळानं गुरुवारी महाआरती केली. खंडोबा प्रत्यक्ष शिवावतार मानला जातो. त्याची अर्धांगी अर्थात अधिमाया शक्ती पार्वतीने म्हाळसादेवी अवतार घेऊन खंडोबा देवाशी विवाह करून जेजूरगडावर आपली कुलस्वामिनी म्हणून स्थान निश्चित करत भक्तांची कैवारीने झाली. खंडोबानं मार्तंड भैरव अवतार घेऊन मणिमल्य दैत्याशी घनघोर युद्ध केलं. या युद्धात साक्षात आदिमाया शक्ती जयाद्री शक्तिपीठ म्हाळसादेवी रणरागिणीने प्रत्यक्ष खंडोबाला साथ देत भयंकर दैत्य मणिमल्ल्याशी युद्ध केले आणि खंडोबा देवाला विजय मिळवून दिला. हीच ती जयाद्री शक्ती म्हाळसादेवी. खंडोबा म्हाळसा रूपात जेजुरी गडावर नांदते. या आपल्या आदिमाया शक्तीचा गोंधळ आणि खंडोबाचा जागरण करीत भंडारा उधळण करीत कुलधर्म कुलाचार करण्यासाठी लाखो भाविक लोक येत असतात. आजचा नवरात्र देवीच्या चौथ्या माळेचा दिवस असून पिवळ्या रंगाचे महत्त्व पाहता त्यात म्हाळसा देवीला पिवळी हळद, भंडारा अर्थात हरिद्र चूर्ण प्रिय असल्याने येथील शिवमल्हार महिला मंडळाच्या महिला मंगल पवार, राणी झगडे, अर्चना नवले, स्वाती कराळे, रोहिणी झगडे, शैला निंबाळकर, कुमुदिनी वैष्णव, शैलजा खोमणे, संगीता बोडरे, सुमन कुंभार, अलका कुतवळ, सुरेखा शिंदे स अनेक महिलांनी म्हाळसा देवीची महाआरती केली. या आरतीचा धार्मिक विधी गुरव पुजारी देवल बारबाई यांनी केला. मंडळाच्या वतीनं भाविकांना फराळ वाटप करण्यात आली. तर या धार्मिक कार्यक्रमात गुरव पुजारी, सेवक, सेवेकरी वीर कोळी घडशी यांनी प्रत्यक्ष सहभाग दर्शवला. Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
कुलदैवत असलेले जेजुरी शहर, जेजुरीतील म्हाळसाकांत मल्हारी मार्तंडाच्या मल्हारी मार्तंडाच्या कुलस्वामिनी मा म्हाळसाबाई यांची आज आम्ही आरती व त्या भंडारा उधळून भंडाऱ्याचे उधळण करून पूजा केलेली आहे. आज भंडाराचे पूजन करण्याचं कारण म्हणजे जेजुरीच्या गडावर पिवळ्या रंगाचे जास्त उधळण होते व तो आमच्या खंडोबा देवाचा आवडत आवडता रंग असल्यामुळं सर्व महिला आम्ही पिवळ्या रंगाच्या साड्याच्या वेशभूषेत व भंडाऱ्याचं उधळण करण्यासाठी आलेलो आहे व देवीची महाआरती सुद्धा आमच्या मंडळ शिवमल्हार महिला मंडळातर्फे करण्यात आलेली आहे.
लवथळेश्वर, मी अध्यक्ष हेमलता बाळासाहेब झगडे, ह्या माझ्या सहचारणी मंगला पवार. आम्ही आज पिवळा रंग खंडोबाचा आवडता रंग आहे, म्हाळसादेवीचा रंग आवडता आहे. म्हाळसादेवीने खंडोबा महाराजांना युद्धात साथ देऊन भर साथ दिली आणि युद्ध जिंकलं. त्या आज त्याचं औचित्य साधून आम्ही स सर्व महिला महिला शिवमल्हार महिला मंडळातली महिला आज गडावर महाआरती करून मंडळाचे आणि भंडारा उधळून मंडळाच्या तर्फे आम्ही आरतीचं नियोजन केले आहे.